नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक घडामोडी. कागल तालुक्यातील बेनिक्रे इथल्या शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न. प्रसंग अवधान राखून पोलिसांनी शिक्षकाला ताब्यात घेतल्यानं अनर्थ टळला. Kolhapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रत्येक प्रभागातील 4 पैकी 2 जागा मिळणार महिलांना, 80 पैकी 41 जागा महिलांसाठी राखीव, राज्य निवडणूक आयोगाकडून निर्देश. खोटी आणि चुकीची माहिती सादर करून पुण्यातील शिवाजीनगरमधील जैन बोर्डिंगची जागा ट्रस्टच्या विश्वस्त मंडळानं विकल्याबद्दल जैन समाजात संतापाचं वातावरण, देशभर आंदोलन उभारणार. सलग सुट्ट्यांमुळे Kolhapur हाऊसफुल. Kolhapur आतील मुख्य रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी. पाऊस झाला की वाहतूक कोंडीचा प्रश्न बनतो अधिक बिकट. आणि जन्मदात्यानंच केला पोटच्या मुलीवर अत्याचार, बापलेकीच्या नात्याला कलंक. करवीर तालुक्यात घडली माणुसकीला काळीमा फासणारी घटना.